नमस्कार मित्रांनो, आता आपण सध्या आळजापूर येथील सीना नदीच्या पुलावर चाललेलो आहोत. या ठिकाणी आपल्या गाडीच्या पुढेच तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम यांची गाडी आहे, ज्यांनी ह्या सर्वच परिस्थिती पूरस्थितीमध्ये एकदम सतर्कता दाखवत एक चांगल्या प्रकारे काम केलं. आता आपण सध्या रासपचे जिल्हा समन्वयक अंगद देवकते आहेत, यांच्यासोबत या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी जर पाहिलं तर ॲम्ब्युलन्स असेल किंवा तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम हे सर्वजण या ठिकाणी आलेले आहेत आणि धाराशिव, सोलापूर, बीड येथील जे पूरग्रस्त आहेत त्यांना मदतीसाठी म्हणून या ठिकाणी एक हात मदतीचा जिल्ह्यातील पूरग्रस्तांना अशा प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी पूरग्रस्तांसाठी अन्नधान्याचं किट घेऊन या ठिकाणी गाड्या आलेल्या आहेत. तर आता सध्या आपण जे सीना नदी, आळजापूर येथील जे सीना नदीवरचा जो पूल आहे, ह्या पुलावर आतापर्यंत सांगितलं जातं की इतिहासामध्ये जे पूल निर्माण झाला तेव्हापासून या पुलावर प्रथमच आणि पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पाणी आलेलं आहे. हे रस्त्याच्या कडेला सर्वजण जे आहेत ते आपण सर्वच लोक पाहू शकतो, कारण की यावेळेस मोठ्या प्रमाणात पाणी हे सीना नदीमध्ये सोडण्यात आलेलं आहे. तर वरील जे गांगर्डाकडून पाणी या सीना नदीमध्ये सोडण्यात आल्याचं आता सध्या तरी आपणाला समजत आहे. सध्या आपण या ठिकाणी आलो आहोत. त्या पोलीस प्रशासनानं सुद्धा खबरदारी म्हणून या ठिकाणी पूल बंद केलेला आहे आणि या ठिकाणी पोलीस प्रशासन सुद्धा दक्षता पाळत नागरिकांना पुराच्या पाण्यातून कोणीही जाऊ नये यासाठी या ठिकाणी त्यांनी बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि नागरिकांना इथून पुलापासून बाजूला सारण्याचं किंवा बाजूला व्हा म्हणून ते आव्हान करत आहेत. पुढे कुणाला येऊ देत नाहीत. या ठिकाणी आपण करमाळा पोलीस स्टेशनचे शेख साहेब असतील किंवा इतर सर्वच ही जी लोक आहेत या ठिकाणी आलेले आहेत. आणि इतिहासामध्ये खरं तर ह्या जे हे सीना नदीचं हे पात्र आहे, हा पूल आहे, या ठिकाणी आपण पाहतोय की पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात हे पाणी आलेलं आहे. कारण की पुलाच्या निर्मितीपासून सांगितलं जातं की या ठिकाणी पहिल्यांदा एवढं पाणी आलेलं आहे. तरी खबरदारी म्हणून तहसीलदार असेल, पोलीस प्रशासन असेल, यांनी सर्वच नागरिकांना आवाहन करत या पाण्यापासून नागरिकांच्या सुरक्षितता आणि जीविताची सुरक्षता करण्यासाठी सर्वांनाच पुलाच्या पलीकडेच इथं थांबवलेलं आहे.
तुमचं नाव काय?
बाळनाथ आईनाथ कपाट.
आळजापूरचेच का?
हा.
काय पाणी तर सीना नदीला लयच आलेलं आहे.
हा.
म्हणजे आता हे तिसरा महापूर आहे ते एक 10 दिवसातच.
6 दिवसात.
पहिल्या दोन महापुरामध्ये आलतं का एवढं पाणी?
नाही, कमी होत आहे यापेक्षा.
मग आता हे तिसऱ्या महा बर.
जास्त आहे. हा, जास्त आहे. ह्याच्या आधी 73ला आलतं, ह्याच्यापेक्षा थोडं आणि जास्त होतं. आता कमी आहे 73ला.
रोडून पडलं होतं का?
रोडून पडलं होतं.
रोडून.
म्हणजे हे पण ह्याच्या एवढंच होतं का पाणी, का ते कमी होतं?
नाही, जास्त होतं, ह्याच्यापेक्षा जास्त होतं. ते खूप साखळी पडली.
बर बर.
कुठून या रानात अशी आली.
बर बर. म्हणजे हे दुसऱ्यांदा आहे म्हणायचं?
हा, नाही, मध्ये आलते पण कमी होती ती.
नाही नाही, पण 73 नंतर हे दुसरं.
हेच दुसरं. 73 नंतर हेच पाणी मोठं.
त्यावेळेस काय स्थलांतर करावं लागलं होतं का?
काय स्थलांतर करायला नव्हती, पक्षी काय होतं, अशी सुविधा नव्हत्या. तर ही सगळे गावातली वाट बंद होती. तर मधल्या बांधणी वाट अशी काय होती, जातेवर रोड बी बुजला आणि पलीकडून करमाड रोड बी बुजला होता.
बर.
आणि मध्ये जी रोड आहे केवारे आणि काळे, ते बांधणी लोक बाहेर काढली होती.
बर.
हा, 73ला.
आता तशी काय?
तशी आता काय काढ नाही झाली.
मग आळजापूरला काय इथला काय नेमका फटका शेतीला जास्त बसला?
फटका नदीच्याकडे जे शेती त्याला उपासते ऊस पुन्हा क्या हे फुटला
हा. काय काय पिकं लावले ते?
ऊस आहे, तुरी ताकमाच्या, कांदा इथं असे.
बर.
उडीद ही निघालं, पण ही मका या पिके.
काय जीवितहानी झाली ती का त्यावेळेस?
त्यावेळेस काय नाही जीवितहानी.
नाही ना?
नाही नाही.
हा.
त्यावेळेस बी नव्हती झाली.
बर.
बाकी वस्त्या नव्हत्या, गावातच लोक होते सगळे.
हा.
नदीच्या परिसरात हे कुठं नव्हत्या.
बर.
आता शेती
काय काय लावलंय आता? ऊस, मका, काय?
ऊस, मका, पुन्हा तुरी, कांदा.
हा. हा.
ही.
बर.
काय सांगाल, आता एवढं सीना नदीचा एवढा पूर आलेला आहे?
हा जामखेड करमाळा रोड आहे. आळजापूर या ठिकाणी आपण आहोत. तर आता 73 बाबांनी सांगितलं, पण 73 साली मला तर कळतच नाही, माझा आमचा जन्मच नाही. 73 साली पुलावरून पाणी पडलं होतं. ते पाणी ह्या साखळीपर्यंत आपण उभं राहिलो तिथपर्यंत आलं होतं. पण आत्ता तीच पूर परिस्थिती ह्या 15 दिवसातली 3 वेळा पाणी आलं. ह्या 3 वेळाच्या नंतर आज पहिल्यांदा ह्या आळजापूरच्या पुलावरून पाणी पडलं. त्यामुळं आळजापूर, करमाळा आणि जामखेड हा मार्ग जो मार्ग आहे तो मार्ग पूर्णपणे विस्कळीत झाला, बंद पडला. ह्या पुलावरून कमीत कमी 40 ते 50 फूट पाणी पुलावरून वाहते. ते पुलावरचे अँगल दिसत नाही. नदीपात्र खूप मोठं याचं, कमीत कमी अर्धा किलोमीटरचं नदीपात्र असणार आहे.
म्हणजे संगोबाचं दोन वेळेस दोन्ही महापुरामध्ये बुडलं, पण हे आता हे पहिल्यांदाच हे झालेलं आहे.
हे पहिल्यांदाच आलं. आता हे तिसऱ्यांदा ह्याच्यामुळं वरती आष्टी तालुका, अहिल्यानगर जिल्हा, ह्या पूर्ण वर जिल्ह्याच्या परिसरात भरपूर पाऊस झाला. काल परवाचा पाऊस झाला, त्याच्यामुळे पाण्याचा फ्लो खूप मोठा आहे, खूप मोठा. आणि ह्यामुळं खडकी, करमाळा तालुक्यातलं खडकी ते सीना नदीकाठचं शेवटचं टोक आवाटी इथपर्यंतच्या ज्या आजूबाजूची गाव आहेत, उदाहरण ते भालेवाडी, करंजे, तरडगाव, पिटरगाव, बाळेवाडी, त्यानंतर इथलं बोरगाव, संगोबा, निलज, त्यानंतर इकडं आळजापूर, खडकी ह्या परिसरातल्या शेतकऱ्याचं अतोनात एवढं नुकसान झालं. त्यांच्या आयुष्याचा जेवढा कमवलेला संसार आहे तो संसार ह्या पुरामुळं 3 वेळा पूर्ण वाहून गेला. त्यांची शेतीचं ऊस गेले, फळबागा गेलेत, त्यांच्या विहिरी पूर्ण बुजल्यात, त्यांच्या फळबागाच्या मोटरा गेल्यात, पूर्ण आतून आत नुकसान झालं. हे नुकसान शासनानं जरी लाखो रुपये दिलं तरी नुकसान पूर्ण भरून येणारं नुकसान आहे.
कधीच भरून नाही येणार आहे.
त्यामुळं माझं तर आमची विनंती, राष्ट्रीय समाज पक्षाची अशी विनंती की शासनानं याची दखल घेऊन कमीत कमी हेक्टरी 1 लाख रुपये आर्थिक निधी द्यावं, तेवढाच आधार भेटल. 50,000 देऊन सुद्धा भागणार नाही, एवढी हानी शेतकऱ्याची झाली. त्यामुळं या भागात ज्या आवाटीपासून खडकीपर्यंत अतोनात नुकसान झाले, शासनानं तात्काळ तात्काळ सरसकट सरसकट 1 लाख रुपये हेक्टरी मदत द्यावी अशी आमची प्रामुख्याने मागणी आहे.
आई शपथ, एक नंबर. हे माणूस बोलला खून केला की आणि खरं बोलला. हे मला वाटलं प्रचार कुठं चाललं, पण सत्य आहे बरं का. ते बिचारा बोलला तेवढे पण त्यांनी ठेवा आणि सरकार आहे तर ठेवा ही, नाही तर नसलं सरकार तर आमची आम्ही ताकदीने आमचं आम्ही बघतो.
काय वाटेल ते सांगा.
काय काय एवढंच सीना नदीला हे आता सांगितलं बाबांनी की 1973ला हा महापूर आला होता. त्यावेळेस इथला जो पूल होता किंवा पुलाची स्थिती नव्हती, नदीचं पात्र होतं, त्यावेळेसच आळजापूरमध्ये पाणी शिरलं होतं. आता हे दुसऱ्यांदा एवढा महापूर आलेला आहे, काय सांगाल?
याच्यामुळं तर एवढं नुकसान जे झालेलं आहे काय प्रत्येक गावचं, खडकी असो, नदीकाठच्या सगळ्याच गावचं काय की कोणाच्या मोटरा गेल्या, कोणाच्या पाईप गेल्या, कोणाच्या केबले गेल्या, मीटर गेले, सीटर गेले काय.
माझ्या मोटरा गेले.
लोकांच्या जागरूकतेमुळं, प्रशासनाच्या बी सहकार्यामुळं जीवितहानी झाली नाही, पण बाकीचं जे नुकसान झालं ते कधीही भरून न येणार. शेतकऱ्या शासनाने कितीही दिलं काय तरीही नुकसान हे भरून येणार नाही.
पाणी घुसले,
आत्ताही दुष्काळ आहे आणि परत पुढच्या सीझनला म्हणजे उन्हाळ्यात सुद्धा नदीत पाणी नसल्यावर पुन्हा अजून दुष्काळ आहे.
पण आता सध्या शासनाकडे ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होत आहे. शासन करेल का या मागणीचा विचार करेल का?
ओला दुष्काळ जाहीर करणं शासनाचं कर्तव्य आहे असं आम्हाला नागरिकाला वाटतं. तथापि ते काय निर्णय घेतात ते त्यांच्यापाशी.
पण शासनाची जी काय मदत आता जाहीर करत आहे शासन, हेक्टरी 7.5-8 किंवा काय असेल ती, तर ती काय वाटतं का ते शेतकऱ्यांना पुरेशी आहे का?
अत्यंत अपुरे. आम्ही मागणं आणि त्यांनी देणं हे त्यांना बी शक्य नाही, पण त्यांनी सारासार विचार करून जास्तीत जास्त मदत करावी.
आणि शेतकऱ्यांची रानं वाहून गेली, ह्याचं बी कर्तव्य करावे मला हे वाटतं.
म्हणजे आपण शेतकऱ्याला शेतकऱ्याला काहीतरी दिल्यासारखं वाटत.
हा, बाकी राव.
खरोखर त्यांच्या मनात द्यायचं असेल तर ते त्यांनी ते दिलंच पाहिजे.
आणि योग्य वेळ आलेली आहे.
आम्ही मोर्चा करणं, मागणं ही गोष्टी गैर आहे. ह्या अशा वेळेस त्यांनी मनानेच होऊन मोठ्यात मोठी मदत दिली पाहिजे.
काय काय सांगाल तुम्ही?
एकच आहे, शासनाकडं विनंती आहे की भयानक पाणी आहे. नुसतं पुराचंच नाही आहे, तर ओला दुष्काळ आहे, शेतात कुणाचंच काय राहिलेलं नाही आहे. आणि तुम्ही म्हणतात हेक्टरी 7 किंवा 8, म्हणजे एकरी 2 आणि 3 हजारांनी काय मिळतंय हो? काहीच मिळणार नाही आहे. आणि सरकारला आयुष्यात एवढीच संधी आहे की यावेळेला शेतकऱ्याचं कल्याण करणं, त्यांना मदत देणं.
भलं करा.
जर मदत नाही दिली तर शेतकरी पूर्ण ढासळून गेलेला आहे.
ढासळून जाईल.
जगणं मुश्किल आहे. आता घराने पाणी शिरले, शेतात पाणी आहे, करायचं काय मला सांगा ना. बिकट परिस्थिती आहे. ज्या वेळेला असं आसमानी संकट येतं त्यावेळेला सरकारच मायबाप असतं, त्यांनी त्याचा विचार करावा.
नंबर 2, हे झालं नदीला महापूर आला. त्या महापुरामुळं एवढ्याच भागाला, नदीकाठच्याच भागाला नाही त्रास झाला काय, त्यांचं तर नुकसान झालंच झालं. इथून तुम्ही आता स्टँडपर्यंत गेलं काय 2-3 किलोमीटर, तिथं जरी बघितलं तरी रानात जे काही पाणी साचलेलं आहे त्यामुळे सगळ्याच पिकाचं नुकसान झालं. त्यामुळे सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणं हा त्याच्यावरचा उपाय बरा वाटतो आणि तो केलाच पाहिजे. आता तुम्हाला खरं पाहिजे असलं, आता चला 5 मिनिटात तुम्हाला दाखवतो किती ऊस कसा गेला, तुरी कशात गेल्या, कोणता कांदा कशात गेला, सगळेच नुकसान झालं. आणि शासनाने पहिल्या दिवशी असं जाहीर केलं की नदीपासून 50 मीटर म्हणजे 150 फूट, 150 फूट तर गेलं पहिल्याच ह्याच्यात. आता कितीतरी फूट गेलं आणि पुन्हा पाण्याने सगळाच शिवार गेलाय.
त्यामुळे सरसकटच पंचनामे आणि सरसकट मदत शेतकऱ्याला दिली पाहिजे.
आणि एक आहे, सरकारने ह्याचं गेलंय त्याचं करे असं न म्हणता सरसकट मदत झाली पाहिजे. कागदपत्र गोळा करा, तलाट्याला बोलवा, तुमचा पंचनामा, ही पंचनामाची वेळ नाही आहे. पूर्ण शेतकऱ्याच हे झालाय काय कोलमडून पडलेला आहे.
कोलमडून पडलेला.
सरसकट मदत करावी एवढी विनंती आमची.
काय सांगाल, आता सध्या तरी मदतीची मागणी होते आहे सरकारकडनं?
शासनाकडे सर्व शेतकरी बांधवांची तर मागणी आहेच आणि सरकारचा त्याबद्दल म्हणावा असा प्रतिसाद शेतकऱ्यांना भेटत नाही. आता नवरात्र उत्सव चालू आहे, पूर्ण नवरात्रामध्ये आपण सगळ्या शेतकऱ्यांची दयनीय अवस्था झाली आहे. तर आता काल परवा एक मी बातमी बघितली की तुळजाभवानी मातेचं जे ट्रस्ट आहे त्यांनी 1 कोटी आणि कितीतरी निधी दिलाय.
1 कोटी, बरोबर.
तर अशीच इतर जी संस्थान आहेत, साईबाबांचं संस्थान आहे, पंढरपूरचं संस्थान आहे, यांनी कारण ते संपूर्ण आपल्या भक्तांचा शेतकऱ्यांचाच पैसा आहे आणि तो त्या कामाला भक्तांना येईन असं मला वाटतंय.
पंढरपूरचं
ह्या सर्व संस्थानांनी मोठ्या शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्यावी आणि गावागावात घराघरात जे पाणी शिरले, शेतमजूर असतील, शेतकरी असतील किंवा गरीब सर्व कुटुंब, सर्वांनाच मदत व्हावी असे एक प्रामाणिक इच्छा वाटते.
मग आता तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलंय आमदारांच्या एक एक महिन्याच्या पगारी द्या म्हणून.
किरकोळ एक एक महिन्याच्या पगारीने काहीच होणार नाही. ह्यांच्याकडे असताना खूप पैसा आहे, तर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना आव्हान जर केलं तरी खूप बकळ पैसा जमा होईल.
अहो, अंबानी अदानीचं कोट्याधी कर्ज कमी करतायत ते, आणि आमच्या शेतकऱ्याला एवढं करू शकत नाहीत का?
महाराष्ट्र शासनाकडे जर कमी पडत असलं महाराष्ट्र
आता तुम्हाला सांगताय काय होतंय खर्च आता मला सांगा.
20 आणि 25 हजार तर एकरी खर्च आलाय, एकरी खर्च आलाय BNT मिळून 20 आणि 25 हजार एकरी आलाय. आणि सरकार काय म्हणतं असं देतो 5,000 कुठं 35 किलो धान्य होईल.
फळबागवाल्याची पूर्ण कोलमडलाय, ऊसाचं ते झालंय.
हा, पुरल का ती 5,000 आणि 35 किलो?
5,000त काय होईल मला सांगा ना. 3,000त काय होईल?
नाही, तेवढ्यात नाही काय होत.
काय होईल सांगा की,
आणि मग 5,000 अजित पवार म्हणतो 5,000 आणि 35 किलो धान्य पुरतंय का ती?
काय होणार आहे? काय अपुरी मदत आहे
आणि खरोखरच शासनाकडे अपुरं असलं तर ह्याच शासनाचं वरचं सरकार, केंद्राचं सुद्धा सरकार त्यांच्या पाठीशी आणा की तिथनं टायमाला वेळ पडलं भीक मागायला काय हरकत नाही.
त्यांच्याकडे. हा, पंजाबला भरपूर दिलंय, मग महाराष्ट्राला दे ना.
आणि भीक कोणासाठी मागायचे? तुमच्यासाठी नाही का मागू, सामान्य शेतकऱ्यासाठी माग.
हा, मागा
जसं शिक्षकांचा
आता आता
शेतकऱ्यासाठी कोण देत ही सांगा फक्त.
तिथूनही आणा आणि शेतकऱ्याला
आता सध्या आता पंजाबच्या सरकारने तर 50,000 हेक्टरी दिलेलं
शेतकऱ्यासाठी कोण देत ही सांगा.
हो, मग
जाहीर केलेलं आहे.
दिलंय की द्यावं की महाराष्ट्रात,
त्याच धर्तीवर दिलं पाहिजे. आणि ऐका ना,
हा.
महाराष्ट्रात द्यावं.
युवराज युवराज
आज परिस्थिती अशी आहे, हेक्टरी 50,000 सिनेकाटे देऊन सुद्धा भागत नाही. आज 40 वर्षात पहिल्यांदा अशी पूर परिस्थिती झाली. महाराष्ट्रात सीना नदीचं नाव गेले, अख्ख्या महाराष्ट्रात त्याच्यावर चर्चा, अख्खे मुख्यमंत्री येऊन गेले, पालकमंत्र्यांचा दौरा झाला, माजी आमदार आले, आमदार आले, सगळे येऊन गेले. आता सगळ्यांनी इथली परिस्थिती बघितली, पण सिनेकाटचे जे क्षेत्र आहे 50,000 हेक्टराने आबा दुरुस्ती होणार आहे का ह्याची?
नाही.
काही सुद्धा होत नाही 50,000ने. त्यांची जमीन भरून द्यायची म्हणलं तर एका एका शेतकऱ्याची 20-20 फूट अशी जमीन नदीबरोबर गेली.
खरवडून गेलेले.
हा, पूर्ण त्याची त्यातली माती गेली. त्या गरीब शेतकऱ्यांनी ती माती जमीन करणं शक्य नाही. त्यांची व्यवस्था काहीतरी झाली पाहिजे. आणि इतर पिकांचा जर विचार केला, ऊस पीक बी पाण्यातच आहे, तूर पीक बी जळूनच गेलेलं आहे. त्याच्यामुळे सरसकट पंचनामा करून सरसकट मदत द्यावी आणि सिनेकाटच्या लोकांना स्पेशली मोठी मदत करण्याची अपेक्षा आहे.
आता पाऊस पडला. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाचं आहे की आमचा जो बंधारा आहे तो पूर्ण वाहून गेलेला आहे. उन्हाळ्यात भयानक दुष्काळ पडू शकतो, कारण ही परिस्थिती आहे. त्याकरता जे असे बंधारे आहेत तर शासनाने निर्णय करावा की बंधारा व्यवस्थित करणं, जसं काय होईल की शिरापूर पद्धती, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे फुटले जातात आणि एकदा आता फुटलेलं परत आताचंही पीक गेलं आणि परत नदीला पाणी न थांबल्यामुळं पुढचंही पीक नाही.
लोकांची घरं, लोकांची घरं, लोकांची घरं.
आता शेतकरी नाही, पूर्ण वर्षभर हा पिकाला गेलेला आहे.
बंधारा विषय सोडून द्या की राव, गावातली घरं वाहून गेले ते काढा की. बंधारा काय, बंधारा किती?
सकट शेतकरी बघा, आमची एकच इच्छा आहे, सरसकट कर्ज माफ करणं आणि ओला दुष्काळ जाहीर करणं. त्यावेळेस त्याच्याशिवाय शेतकरी जगणार नाही.
बंधारा आडीला तरच चालते, मोटर हे दिघीचा बंधारा भरावाच लागेल सगळा पूर्ण.
कुठल्या कुठलं? मग ते फुटलाय का?
हा, मग बोरच चालत नाही ते उन्हाळ्यात.
बरं, मग ते आता काय तिथं पाणी थांबायचं आता हेच नाही का?
हा? आता पाणी मारलाच आहे. आता पाणी किती बी आहे.
10-5 हजार आहेत ना, ही मिळू सुद्धा नाही. फक्त आमचं बांधार नीट व्हावं, पाणी अडवलं तर सगळं व्यवस्थित होईल.
आम्हाला प्यायला पण पाणी राहत नाही. बोर बोर
5 आणि 10 हजारांनी काय होत नाही. ही मिळू सुद्धा नाही. फक्त आमच्या नदीला पाण्याला सोय केली तरी भागेल.
त्या बांधाऱ्याची बंदोबस्त करा फक्त, म्हणजे बोर चालतात आमचं सगळं नदीच्या ह्याच्यावर, एवढंच काम.
हा.
काहीच राहत नाही तुरीचं.
तुरी तुरी सगळ्या गेले का?
सगळ्या गेल्या, 4-4 लाखाच्या तुरी झाल्या असत्या.
हा.
पूर्ण गेले.
हा.
बघा मग.
आता 12 महिने जगायचं
पाणी राहिले ही नुकसान भरून निघेल.
आता ही पिकं गेली सगळी. आता 12 महिने काय करायचं? 12 महिने शेतकऱ्यांनी काय खायचं, काय प्यायचं? पाणी प्यायची
पण आळजापूरला शक्यता ह्या महापुराचाच फटका जास्त बसलेला वाटतं ना?
भयंकर. आणि पाऊस बी झालेला आहे भरपूर. पावसाने बी सगळं शेतीतलं मालाचं, म्हणजे हित नदी काढायला नसलं तरी बाकीच्या बी मालाचं नुकसान झालंय भरपूर, मोठ्या प्रमाणात झालंय.
अहो, एकरभर कांदा पेरायला 25,000 30,000 खर्च गेला. काहीच नाही, सगळं पाणी लागलं.
सगळं.
तर गेलंच गेलं. काय काय शेतकऱ्यांनी आहे ना सावकाराकडून कर्ज काढून लाख लाख कर्ज काढून फळबागा पिकवल्या. आज त्या फळबागा बी गेल्या, त्यांच्या घरात बी पाणी गेलं आणि एका शेती बी वाहून सगळे गेली. आज त्यांचं एका खायची 50 हेक्टरी 50,000 त्यांनी दिलं तरी काय त्यांचं होत नाही. त्यांच्या घरातल्या वस्तू गेलेल्या आहेत, रान वाहून गेल्यात. तुम्ही एका काहीच नाही, 50,000 नाही, ह्यांनी एका लाख रुपये हेक्टरी मदत करून सरसकट कर्जमाफी करा, तेव्हा त्यांना काय होईल. आज ऐका आपण बघतो हा आधार, पण घरातला घर बी गेलं, जनावरं गेली, रान गेलं, तर त्यांनी नुसते 7 आणि 8 हजारात काय करणार?
थोडासा आधार तरी मिळेल.
बरं, 50,000 दिलं त्यांनी तरी त्यांनी घरातलं सामान खायला आणायचं का रान नीट करायचं, काय करणार? आज शक्यता आहे का ना प्रत्येक नाही लवकर मदत केली तर आहे का ना शेतकरी फास घेईल.
मग खूप वाईट वेळ येणार आहे.
वाईट वेळ येईल. अहो, कुणाकडे सावकाराचं द्यायचं? तुम्ही 50,000 घरचं द्यायचं का रान नीट करायचं का सावकाराच द्यायचं?
कर्ज पाणी फेडायचं काय
कर्ज पाणी सावकार तर घेणारच.
बरोबर.
ही काय उघड उघड बोलता येत नाही, कोणाचं नाव सांगता येत नाही.
बरोबर.
सावकारांचं. त्यामुळे प्रत्येक ह्याच्यानं 1 लाख रुपये त्यांनी हेक्टरी देऊन कर्जमाफी करावी, एवढीच म्हणणं. कारण सीना नदीच्या काठच्या माणसाने एकाने केळी ही लावल्यात, आज काय राहिलं नाही त्यांनी. आणि तुम्ही 50,000 काय भागणार आहे त्यांचं? घरातलं खायला ना, आज इलेक्ट्रिक वस्तू काय घरात काय काय नाही म्हणून नाही, सगळं आहे का नाही गेलंय माणसाचं. एका घरात घर नटवायला किती पैसे लागतात? मग ती कष्टाने पिकवलं, आज रानातलं का बघायचं त्यांनी घरचं बघायचं. हा, त्यामुळे 50 नाही लाख रुपये हेक्टरी देऊन कर्जमाफी करायची.